ए पडला.
रोम रोम भाइयों.
सुलभ ए बाई. नमस्कार मंडळी, कसे आहे? Saiarth Vlog मध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. विसरू ब्लॉग शेवटपर्यंत पहा. तर व्हिडिओची सुरुवात करूया. तो लय घाबरतो आम्हाला. खा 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 खा. तर काय साय
हात लावते ना.
Pretty little baby. Little baby. Pretty little baby. I want to.
दाद.
Little baby. आला आला परत या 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 गाईस. गाइस आपला आज न्यू मेंबर, अरे यार आ गया फिर से. बघा गाइस, क्या यार
<laughs>
गाइस नवीन मेंबर ऍड झालाय. इकडे
सोन्या.
सोन्या आहे त्याचं नाव, सोन्या.
खरं नाव त्याचं विघ्नेश आहे.
तुझं खरं नाव काय? तू पण विघ्नेश, शांत पण विघ्नेश. हा हा नवीन आहे आपला. आता करामती करायला येणार आहे ना रे? करणार ना मस्त? नाही मस्त. चल आपण चल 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 ये पटकन विघ्नेश. दोन विघ्नेश.
दादा. <laughs> ए पडला.
दादा
छोटीशी झाडं दाखवतो तुम्हाला. ये आपण झाडं जाऊ काल लावलेली. या काय पटकन या. काय आम्ही इथं आंब्यांच्या कुया लावलेला, त्यापासून झाड आलेत. किती इलेव्हन झाड आलेत, अकरा अकरा झाड आले. तुम्हाला दाखवतो. ए, रुद्र आला.
पीछे देखो पीछे.
ए!
रोम रोम भाइयों.
पडतोय. गाय तुम्हाला झाड दाखवतात. ए, कुत्रा सांगू नाही नाही, तोपर्यंत गाड दाखवत फिरून येते परत आम्हाला. चल दाखवतो. हे बघा काय, हे एक,
ए थांबे, हे एक,
हे बघ एक, हो इथं खाली एक दोन, हे सगळ्यात वरचं तीन, इथे एक चार, चार झाले बरं का.
हे दोन आणि एक तीन.
एक पाच, मागच्या बाजूला एक सहा, आणि इथे एक सात, सात बरं का, आठ, हे आठ, हे आठ. हे बघा इथे एक बारका आलंय, हे नऊ, दहा, हो का इथे एक हे, हे वालं, आणि हे अकरा, आणि इथं हे थांब थांब काय. हे बघा आता आम्ही इथं काल नाही का लिचीचं झाड लावलं, इथं लिची लावली, आणि इथे एक आहे अजून बहुतेक इथे एक आहे, एक इथे आहे आणि एक तिथे आहे, चार झाड आहेत. आणि हे बघा बी पण ठेवले आम्ही. अं, ही बी आमच्या लिचीचा.
लाव मग झाड.
तिथे गेलते का साहेब? टाकता टाकता
ए मी तर काल काल इथं दोन टाकले. थांब दाखवते, थांबा.
पकड.
मी इथं कुठतरी टाकलंय काल.
अरे किडा आहे ते, अरे किडा आहे का रे?
दादा हे बघ इथं आहे बी, दिसली का गाईस तुम्हाला? हे बघ इथं बी आहे,
काय ते खाल्लं नाही, खायचं नाही येड्या. काय आहे कशाच
तिथं बी आहे बघ. लिचीची मी टाकलेली काल.
आपण टाकलेली? या इकडे काय हे लावू आपण. त्यासाठी आपल्या पहिले खुरप लागल.
ए
तर काय आता एलीची झाडे लावू, एक दोन तीन, त्याच्या हातात एक आहे, तीन आहेत. आता ते पहिले लावूया. किडा पाहिजे का? नाही चावत नाही, हे साधं किडा पकड ना, नाही चावत, मला माहिती आहे ना. तर काय आता किडा दिलेला आहे आपल्या छोटू डॉनकड. इथं पडला किडा. लिटिल लिटिल बॉय बॉय, कसला किडा हे आगाच आहे, सोना घेते किडा.
बघू दे बघू दे.
चावत ते किडा. नाही चावत, नाही चावत.
ए चला, आपलं काम काय होतं, तुम्ही काय करत बसलाय बघू.
मला लय अर्जंट लागत
हम्म.
तेव्हा मी घालतो काम काम.
ए, नको रे नको रे, नाही काय करायचं.
उय, कुठे गेलं? अ, साप आहे त्यात.
साप नाही तो.
अ, काय हे? अ, काय इथं?
कुठे गेला तो किडा?
अ, काय?
हे बघा काय.
अ, किडा आहे. अ, साप. अ, साप इथं. कुठे? साप होती इथं. ए, किडा! किडा आहे का? अशू आली. इथं किडा आहे, मला दिसला. द- आता तू घास खायची का? दे मला आता तू ये. अरे ये ना, ये ना. दे.
कुठे गेला रे आत्ताचा किडा? काय माहिती कुठे गेला.
आता मी घालतो नाही. आता बघा, आता मी घालतो. आ, मुली. असं के ए, कुठे गेली? ए, माझ्याकडे ये. माझ्याकडे ना. आता गप झालं.
नाही नाही, दम ए दम, आदू घे, आदू घे.
इथं कोपऱ्यात येऊन रडत बसलाय.
आता साई करामती करणार आहे. काय करणार आहे बघ,
करामती नाही करणार, मी रुद्राला शोधतोय.
काय करणार रुद्र सोबत?
काय नाही, असं काय तरी बघते आता. कुठे गेला तो?
कुठे गेला? नाही इकडं नाही, इधर भी नाही, ते चलो आगे होगा. मी त्याला बोलू का? मग ऐकलं ना लगेच. गाईस बघा असं हे तर तिकडे रुद्र इकडे गाय साई साई आता सर गाय हिला ए बाई काय किती चालले.
बॅक साईडला बोला.
आला आला आला.
आला आला, पळ, पकड त्याला, पकड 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 पकड, थांबव. काय गेलं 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 काय आता
आता त्याच्या अंगावर घालेल.
अंगावर घाल, माझ्या अंगावर घालते आता.
मला समजतंय
साई आता आता कुठे जाशील?
चला.
सायकल तोडून पकडला आता. आता काय झालं? पकडलेला आता पडलं, गाजमध्ये पडलं. चल तिकडे शेंबे, चल इकडे, तो कुत्र्याकडे न्यायचंय साई. तर काय हे बघा साई, पकड त्याला, पकड त्याला, पकडलं मग. पडलं पडलं, पकड त्याला, पकड, सोडू नका त्याला, पकड ना. बोल रे. काय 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 आता बोल, आता बोल, बोल आता मार, बोल आता, मार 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 मार, धडकू का पडशील गाणे माग. हा हा बोल, पकडला आता. काय कुस्ती चालली आता.
मला काढायचं आहे.
आता आता काहीच नाही करू शकत. याला कसं पळवतो बघा मी आता. तिथं थांबा
आता माझी बारी.
आता दिदी पळव. तू का मस्ती केला?
दादाला आता इथल्या मुंग्या दिसतात का तुम्हाला गायस?
इथेच मला काय चांगलं लागले मग ना.
हे बघा, हे बघा किती मुंग्या आहेत, हे बघा.
तर गाईस अरे नाही येत. सायच्या पण पाय
ओ my God,
लय जोरात चावलं.
तुम्हाला दाखवू का गायस मला कसं तरी व्हायला लागलंय? हे बघा, हे बघा गायस, आणि मी इथं जस्ट नाव थांबलेले बघा.
कसं होतंय? किती आहे ग? अहो लय आहेच आहे.
शंभर असेल.
तर गाईस आता करामती सुचली मला.
हा, मारीन मग मी तुला. मारीन.
आपाचा पाय तुट चावलं पायावर. टक, टक. दिसत दिसत मला मला चावले. हा.
ए दादा.
झटक झटक, उड्या मार, उड्या मार, उड्या मार, उड्या मार. गाय बघ, इथं मुंग आहे तिथं आणि मी तर इथं चढलोय, तर हे बघ कसं चाललंय पोकेमॉन.
उठलं का?
नको उचलो, उचल उचललं की चावलं तुला.
नाही जावं मला.
बघायचं किती दाखवलं तुम्हाला. हे बघा.
उय, साप, साप.
कुठे शाप गंडवते मला शाप म्हणून. हा मला तर असं करतो, तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करू विसरू नका. मिळूया पुढच्या एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय गाईज.